मी हर्षवर्धन वसंतराव खिरकाडे, अ, मुक्काम पोस्ट मिळुसके, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आमच्याकडं हे बारामती इकोसिस्टीमचे वीस Biogas आम्ही आमच्या गावात बसवले. अ, राष भा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ग्रामविकास गतिविधीच्या माध्यमातून आम्ही काही कंपन्यांची सी एस आरच्या माध्यमातून मदत घेऊन आणि आम्ही हे वीस Biogas बसवले. याच्यामधून आम्हाला अतिशय चांगला फायदा झाला. आमचे जे महिन्याला एक हजार रुपयाची जी गॅसची टाकी जायची एल पी जीची, ती आमची बंद झाली. याच्यावर तर आमचा दोन्ही टायमांचा स्वयंपाक, <clears throat> आमचं अ, पाणी तापवायचं सगळं या बायोगॅसवर व्हायला लागलं. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय का ही जी स्लरी आपण बघतोय, तर ही स्लरी आपल्या द्राक्ष बागांसाठी, शेतीसाठी याचा चांगला वापर व्हायला लागला. अ, ही वरती राहते ती ड्राय स्ल स्लरी आणि जी खाली राहते ती लिक्विड स्लरी. तर ह्या लिक्विड स्लरीचा असा फायदा आपल्याला व्हायला लागला का आपण ड्रीपमधून ते पिकांना सोडायला लागलो. त्या पिकांना सोडायला लागल्याच्या नंतर आपला रासायनिक खताचा खर्च कमी झाला आणि तो खर्च कमी झाल्याने आपल्याला शेतीत थोडासा त्याचा फायदा होईल. म्हणजे नुसताच आपल्याला Biogas नाही तर आपल्याला सेंद्रिय ख खतसुद्धा त्याच्यातून चांगल्या प्रकारे मिळायला लागलं, ड्राय पण मिळायला लागलं आणि लिक्विड स्लरी पण मिळायला लागली. आणि याच्यामधून आपल्याला शेतीचा एक चांगला फायदा होईल. आणि नुसतंच Biogas नाही तर आपल्याला खत पण त्याच्यामधून भेटायला लागलं. आणि <clears throat> Abhimanyu Nagwade sir यांनी अतिशय व्यवस्थित आम्हाला माहिती दिली, इथे येऊन व्यवस्थित फिट करून दिले, आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि आम्ही पण त्याचा सर्व टीम म्हणून एक चांगला फायदा घेऊ राहिलो. धन्यवाद.